हे काय वेळेच्या अगोदरच आलात तुम्ही?
काय करणार, सवयच आहे माझी.
अहो हे काय, तुम्ही उठायला हवं ना. हो, मी तुम्हाला सांगते, मुलगी डेटवर आली की काय करायचं.
हा
पहिल्यांदा उठायचं, तिची चेअर मागे घ्यायची, तिला ग्रेसफुली बसायला लावायचं आणि ती बसली की तुम्ही बसायचं आणि हे सगळं असं करायचं बरं का.
हा हो, नक्की पुढच्या वेळेस मी हे सगळं नक्की लक्षात ठेवेन.
काय करते तुम्ही हे?
सॅनिटायझर.
सॅनिटायझर असं फर्स्ट फर्स्ट मस्त करायचं, फर्स्ट फर्स्ट असं स्लोली करायचं असतं, मगच बॅक्टेरिया जाणार ना असतं.
अच्छा, ओके.
येस.
हम्म.
आणि ते स्वतःच्या खिशात ठेवण्याआधी ना दुसऱ्यांना विचारायचं पण असतं, तुला हवंय का म्हणून.
अहो, प्रसाद नाही हा असं सगळ्यांना वाटायला.
काही वर्षापूर्वी तो प्रसादासारखाच वाटत होते.
Excuse me, come here.
अहो असं वेटरला नसतं बोलवायचं. वेटरला बोलवण्यासाठी अगोदर त्याच्याकडे पाहायचं, तो आपल्याकडे पाहत असला की उजवा हात वरती करायचा आणि टू फिंगर्सने त्याला इशारा करायचा आणि तो आपल्याकडे येतोय असं वाटलं की हात आपला ग्रेसफुली खाली ठेवायचा.
Coffee without sugar.
Coffee with बऱ्यापैकी शुगर.
होय,
मग कशी मुलगी हवी आहे तुम्हाला?
एकदम साधी, सोजवळ, माणसं जपणारी आणि महत्वाचं म्हणजे मला समजून घेणारी. अ, तुम्हाला कसा मुलगा हवाय?
माझे रील्स साडीशिवाय कम्प्लीटच होत नाही. मला महिन्याला शंभर साडी घेऊन देणारा.
बाप रे! नाही नाही, तुम्हाला नाही, मला एक महत्वाचा मेसेज आलाय, मला निघायला लागेल. Thank you.
जाऊ शकता तुम्ही, पण जाण्याच्या आधी हो का नाही हे कळवा.
माफ करा, पण मी अ, तुमच्याशी ग्रेसफुली लग्न नाही करू शकत.
बर, आता मी काय करणार? पण जाताना तेवढी चेअर ग्रेसफुली मात्र जाग्यावर ठेवा.
हं?
हो, तुम्हीच. देवा, काय करू? मम्मी मला म्हणतच होती जरा कमी तोंड चालवत जा. हे स्थळ गेलं. आयडिया, आता मी काय करते, डेटवरचा नकार ग्रेसफुली कसा पचवायचा याच्यावर एक रील बनवते. पण तुम्ही पाहायला विसरू नका. अकरा ऑगस्ट पासून सोमवार ते शनिवार संध्याकाळी साडेसात वाजता वीण दोघातली ही तुटेना.
अ, फक्त एक राहिलं, सदैव तुमच्या झी मराठीवर.
ओ थांबा ना.
वीण दोघातली तुटेना.